जल, जंगल, जमीन यांचे संरक्षण करणे आवश्यक आहे, नाहीतर मानव जीवन धोक्याचे होणारच, असे प्रतिपादन वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव राजूरकर यांनी केले. सामाजिक वनीकरण मूल, संजीवनी पर्यावरण संस्था मूल यांच्या संयुक्तपणे इको पार्क मूल येथे जागतिक वन दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक वनीकरण मूलचे वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव राजूरकर होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून पत्रकार SANTOSH KUNDOJWAR, Navbharat विद्यालयाच्या पर्यवेक्षिका तथा पर्यावरण सखी वर्षा भांडारकर, वनपाल विकास उगे, वनपाल विशाल येरमे, वनरक्षक विश्वास चौधरी, लिपिक भीमराव बोदेले आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थितांना मान्यवरांनी जागतिक वन दिन साजरा करण्यामागील उद्देश, त्याची पार्श्वभूमी आणि वर्तमान आणि भविष्यात पर्यावरण संरक्षण काळाची गरज यावर सविस्तरपणे मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित नवभारत विद्यालयातील हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण स विषयावर चित्र काढलीत, तसेच भाषणसुद्धा दिलेत. परिसरात पाहुण्यांच्या हस्ते फळांचे झाडांचे रोपे लावण्यात आले. त्यानंतर मारोडा येथील कलापथक कलाकारांनी वने वन्यजीव संघर्ष या विषयावर पथनाट्य सादर केले. कार्यक्रमात सामाजिक वनीकरण विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, वनमजूर आणि नवभारत विद्यालयातील हरित सेना पथकाचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन दिनेश कोल्लटवार यांनी केले, तर प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन वनपाल विकास उगे यांनी केले.